नाही, एकूणच या विमानतळाची पाहणी करण्यासाठी आमचे मंत्री माननीय नायडूजी आणि आम्ही दोघेही आज या ठिकाणी आलो आहे. आजची नेमकी वस्तुस्थिती काय आहे, कामाची प्रगती काय आहे आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने वेगानं काम सुरू आहे आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच पुणे, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल. मला असं वाटतं की खूप काही गोष्टी याच्यामध्ये होत आहेत. एकूण चार टर्मिनल होत आहेत. जवळपास वर्षाला दोन कोटी लोक प्रवास करतील इतकी क्षमता या विमानतळाची आहे. आणि कामाची प्रगती पाहता मला विश्वास वाटतो की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या विमानतळाचं प्रत्यक्षात काम सुरू होईल. बाकी थोडासा आढावा घेण्याचं काम आता सुरू आहे. इथला स्थानिक आहे, त्यामुळे मला इथल्या सगळ्या विषयाची कल्पना आहे. या भूमीतलं एक कर्तृत्ववान जे व्यक्तिमत्व होतं दि बा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. मला असं वाटतं आम्ही सगळेच त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाचं दुमत असण्याचं भविष्यात कारण नाही असं मला वाटतं. आम्ही सगळेजण त्या विषयात सकारात्मक आहोत. दुसरा तुम्ही काय विचार,
स्थानिक भूमिपुत्रांना मोबदला असेल या त्यांच्या जागा असेल.
जे काही अडचण आहे भूमिपुत्रांच्या संदर्भातलं, कालही मी टीव्हीला एक आंदोलन पाहिलं, तर कुणालाही या ठिकाणी बेघर केलं जाणार नाही. ज्याचा त्याला न्याय मिळेल, ज्यांच्या जमिनी या विमानतळाच्या निर्मितीसाठी गेल्या असतील त्याचा मोबदला शंभर टक्के त्यांना देण्यात येईल, ही मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. संबंधित मॅनेजमेंटशी, संबंधित व्यवस्थापनाशी मी स्वतः या संदर्भात बोलणार आहे.
मागण्या पूर्ण होतील का?
आमचे मिनिस्टर नायडू साहेब सुद्धा इथं आहेत. आम्ही या संदर्भात निश्चितपणे मार्ग काढू आणि इथल्या स्थानिकांना ज्यांच्या जमिनीवरती आज हे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहते, त्यांना शंभर टक्के न्याय देण्यात. शंभर टक्के गेली दहा वर्ष आपण पाहताय की या देशातलं चित्र बदलून गेलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाचं नाव एक महासत्ता म्हणून, आर्थिक महासत्ता म्हणून आपण दहाव्या क्रमांकावरून पाचव्या अर्थव्यवस्थेवरती आलो आणि आज पाहतो की अगदी समाजातल्या शेवटच्या माणसाचा विचार करता त्या देशाच्या विकासाचा विकासाचा जर आपण वेग पाहिला तर निश्चितपणे मोदीजींच्या संदर्भात पूर्ण देशामध्ये एक सकारात्मक भावना आहे. मोदीजींना पाठिंबा देशवासी देत आहेत आणि मुंबई असेल, पुणे असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राला तर इतक्या योजना, इतके विकासाचे प्रकल्प केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दिलेत. त्यामुळे निश्चितच नवीन काय प्रकल्प असेल, नवीन भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल, मला असं वाटतं की जनतेमध्ये एक आनंदाची भावना नक्की.
सर, काल ममता.
ममता तर बंग बंगालच्या आहेत, महाविकास आघाडी महायुती कालच्या निकालानं तुम्ही पाहिलं महाविकास आघाडीपेक्षा महाविकास आघाडी फुटली पण महायुती भक्कम राहिली. आमचा स्ट्राईक रेट पाहिला का तुम्ही? नऊ पैकी नऊ, शंभर टक्के. त्यामुळे चिंतन केलं पाहिजे.
मात्र
आता त्याच्यात काँग्रेस आत्मपरीक्षण करेल, पण याचा अर्थ बघा तुम्ही, काल आमची युती भक्कम आहे, महायुतीत आमचे नऊच्या नऊ जागा आल्या. याचा विचार आता त्यांनी केला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं हाच विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा आहे. एकही आमदार फुटला नाही, आमदार फुटणार नाही. आणि यांनी सांगितलं, हे वल्गना करत होते की आम्ही भाजपचे आमदार फोडणार आहे, आम्ही शिवसेनेचे आमदार फोडणार आहे. फुटले मात्र यांचेच फुटले. त्यामुळे ज्या पद्धतीनं आमदारांचा विश्वास आहे त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जनतेचा पूर्ण विश्वास आहे. पुढच्या काळात पुन्हा एकदा राज्यामध्येच महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
नवा.
प्रक्रिया शेवटी कोर्ट काय आदेश देतं त्याच्यावर, त्यामुळे मी अधिक बोलणं योग्य नाही. शेवटी हा न्यायालयाच्या संदर्भातला विषय आहे. कोर्ट जे आदेश देईल त्याप्रमाणे चालतं, थोडीच सरकार ठरवतं. कोर्टाने आदेश दिले म्हणून ते आले, कोर्टाने त्यांना आदेश दिले नव्हते त्यावेळेस त्यांना परवानगी दिली नव्हती. त्याच्यावर मग हे काही शेवटी कोणी सरकार नाही ठरवत, मुख्यमंत्री नाही ठरवत, कोर्टाचे आदेश आहे म्हणून ते आले.